हे बघ काय खाते, हे बघ. ए शिव, काय आली तुला? काय आली?
उती आली उती.
उती आली.
शिवम बोल.
काय आली?
आली बोल.
कशी आली? कशी आली? कशी आली उती? अय, कोणी खाल्ला?
कोणी बोलतो?
काय?
आहे तर का?
यो यो.
तू काय आहे बाय बघ. परत बघ.
परत बसला.
ते तुझ्या असेल आता.
दीदीला दे, दीदीला तुला पाहिजे. दीदीला बोल तुला पाहिजे. ह्या दीदीला, ह्या दीदीला. शिव, तू राहतो का? अय. चालला का तू? तसं नाही मारायचंय बा, असं. दे इकडं.
ऐ.
तू उन्हात लावलीस. हो, हेवी बॉल आहे. दी दीदीला खेळ खेळ.
दल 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 दल.
प्रेशर नाही आहे का? पाणी संपलंय?
मला दे, मला दे.
यांना पण घ्यायला, पोरींना पण घ्यायला आणि मग आत्यांना पण सगळं. तुम्ही पण आहे ना सगळे एकत्र?
हा.
हा, मग इथनंच आहे ना डायरेक्ट.
बाय.
फोन कर त्यांना आई.
आता इथंच आहे ना मसाला करतो.
बाय.
दोन तीन दिवस आत्या आले ना, तुम्हाला फोन लाव, आत्या आले म्हणून.
चालेल.
तसा फोन लावतो, मग इकडनं कसं घ्यायला होणार डायरेक्ट.
मामा, ते कोणाचे पैसे?
कोणाचे आहे?
आता पडली ना. बाय कर.
बाय.
बाय. शिव चालला.
रड रड.
ए शना,
ओ.
जा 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 जा.
Shiv, bye bye. Side. Bye
bye कर.
bye.
कुठे आहे?
हे चल ताई.
Bye.
Bye.
Bye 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 bye.
Hello guys, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेतच असाल. तर आज मामा मामी गेलेले आहेत. तर गाय खूप रुसलेली, मामा मामी आले नव्हते तिच्या बड्डेला. तर तर मग मामा मामी तिला भेटायला आले आणि तिला कपडे घेतले. तर चला दाखवते तुम्हाला कपडे. तर ती एक दिवस घालेल, मग तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसेलच. तर तुम्ही ब्लॉग डेली बघतच राहा आमचे, तुम्हाला पण मस्त मजा येईल. आणि सो हॅलो गाईज, तर आम्ही बारशाला गेलो, तुम्हाला माहितीच आहे, तुम्ही ब्लॉग बघितलाच असेल. तर त्याच्या मग मग आम्ही मावशीकडून आहे ना आंबे घेऊन आलो. तर चला बघूया ते पिकलेत का. आणि एकदम असे कच्चे होते, तर खूप दिवस झाले वाटतं. तर बघूया मम्मी मम्मीला विचारू. मम्मी ते आंबे पिकलेत का बघ ना.
तेच बघते.
तर चला काही बघूया.
नाही प्लेट आहे.
काय प्लेट आण, खोलू का?
माझ्या
बस.
तर हे बघा, वाव पिकलेत का? हाच पिकलाय का? हा पण पिकलाय.
मम्मी
शी काय लागलं ते.
आपण खातो ना.
धुवून चांगला निघाला होता.
हे पण पिकलंय. शी या पेंडनचा वास किती घाण येतोय,
त्यातच पिकतायत.
पण आंब्यांचा खूप भारी वास येतोय.
ह्याच्यामध्ये असेल का बघ,
वाव आंबे आहेत. वाव.
ह्याच्यामध्ये असेल का बघ.
आता चला कापून बघूया कसे लागतात. हे बघा कुठला पिकलाय तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा मला. हे बघा यो आणि यो मला असं वाटतंय. तुम्हाला कुठलं वाटतंय? चला बघूया आता कापून कसा.
आता माझं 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 आंबानेच माझं बनतो, आंबानेच माझं बनतो.
तर मम्मी काय हा आंब्यानेच माझं.
माझं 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 माझं.
द्या मी कापून आणते.
चल टिंगू.
चला तुम्हाला दाखवतो आम्ही काय बघतो. तर आम्हाला आहे ना तारक मेहता खूप आवडतं, तर म्हणून तर हे वाटतं ट्रिपला चाललेत. तुम्हाला आवडतो का कमेंट बॉक्समध्ये सांगा, तुम्हाला काय आवडतो बघायला. तुम्हाला आवडतं का हे बघायला? तर आता मम्मी कापते कसं.
मम्मी कापले
नाही कापते.
ते बघूया आपण कशी कापते.
Wow,
Yum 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 yum. काय करू मी टाइमपास? ला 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 ला. बोल. तर आता बघा मम्मी कशी कापते.
हे बघ पिकलेत मस्त.
हम्म, बघा.
हे बघ कसं गोड आहेत.
वाव, मम्मीच्या तोंडाला पाणी सुटलंय. वाव. तेव्हा मी मदतलेलं काय बोलतो?
पाटा.
बाटा.
कच्च्या आंब्याची कोळी, पिकलेल्या आंब्याचं बाटा.
बघा गाईज कसले भारी आहेत, ते पण ओरिजिनल कसले आहेत.
दिसतं बघ की.
तुम्हाला काय आवडतो? मँगो और कुठले फ्रूट आवडतात? काय आवडतं तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा.
अजून कुठले फ्रूट आवडतात? ऑल कुठले नाही, अजून कुठले?
आणि तुझ्या अजून
वाव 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 चाललंय वाव गाईच.
तर गाईज मी एक तुम्हाला, मम्मी थांब ना, तसं नको कापू यार, मला कसं तरी कापायचं आता.
का
असं पकड.
ते तसं.
हां, तर तुम्हाला दाखवते मी कसं कापते आणि तसेच आम्ही दोघी खातो. तर ह्याचं कापून बघूया आपण. काय असं पकड.
खूप आवडतात, माझे फेवरेट आहेत. यमी.
तर हे बघा मम्मी पण खाते इथं. तर मी पण खाऊन बघते कसे आहेत. आता मी पण खाऊन बघते.
टेस्ट करून.
असं आपण मी कट करते असं.
दे हे घे हे घे.
तर गाईज मी असं कट करून खाते, म्हणजे असं असं असं. तर आता बघूया कसं. मम्मीने हे क कट केलं म्हणून नीट नाही झालं. वाव, हे बघा कसलं भारी आहे. तर मी खाऊन बघते. वाव, यम्मी.
कसा आहे आंबा?